ग्रामीण भागातलं छान छान हे मस्त मस्त सकाळचं दृश्य. सकाळी उठल्यावर शेण वगैरे करायचं, अंगण झाडायचं आणि मग मस्त मस्त गाईचं दूध काढायचं, गरमागरम चहा घ्यायचा. एकंदरीत ते सकाळचं वातावरण असतं आणि खूप भारी असतं. उठल्या उठल्या आपण समोर आपल्या शेतीचं दर्शन घेतो, हिरव्यागार आणि खूप मस्त असं हे वातावरण असतं. छानसं हे वासरू आणि गाय आणि शूटिंग करतोय, मस्त बघते गाय देखील. एकंदरीत खूप भारी आणि लय भारी असं हे सकाळी सकाळी एकदम आपली जी ड्युटी आहे सकाळी दूध काढण्यापासून चालू होते. खूप छान. आणि या गावामध्ये मस्तपैकी बघा खवा भेटतो, तोही आपल्या डोळ्यासमोर तयार होतो. कढई असते, या कढईमध्ये दूध टाकलं जातं आणि नंतर मग यामध्ये एका ठिकाणी प्युअर दुधाचा खवा तयार होतो, तर एका ठिकाणी थोडी साखर टाकून हा खवा दिला जातो. 280 रुपये किलो साखर टाकून दिलेला खवा आहे आणि बिगर साखरेचा खवा 40 रुपये आहे.
सासरवाडीमध्ये गेला इतका मस्त खवा भेटतो. ओरिजिनल आणि लय भारी, एकदम गोड प्युअर दुधापासून बनवलेला खवा. आणि ज्याही वेळेस मी सासरवाडीला येतो त्यावेळेस खवा घेऊन जातो आणि नक्कीच खात असतो. आपण देखील या, खूप छान आहे, मस्त मस्त लय भारी. बस.
प्युअर दुधापासून बनवलेला हा छान छान खवा खाण्याचा आनंद घेतलेला आहे. धरण आहे या ठिकाणी, त्यामुळे मग गुरे म्हशी वगैरे देखील भरपूर आहे आणि दररोज शेतकरी वर्ग या ठिकाणी दूध घेऊन येतात आणि त्याचा रेटही या ठिकाणी त्या खव्याच्या रेटवरही ठरतो लिटरचा भाव. एकंदरीत मग नंतर मी पुढे वेळगावला आलेलो आहे आणि या ठिकाणी मस्तपैकी बैलांबरोबर फोटो काढला आहे.
दररोजच आहे ना ते लई हुशार. आता नवीन माणूस जर का आला त्याला.
मस्तपैकी छान जेवण वगैरे करून निसर्गरम्य वातावरणामध्ये फोटो काढून मग मी करंजगावला निघालेलो आहे.
हं? असं आहे का? मी पुढं.